येवला शहराची अठराव्या शतकापासून रंग उत्सव खेळण्याची परंपरा असून आज सकाळपासूनच रंगपंचमीला येवला शहरवासियांनी सुरुवात केली आहे लहानांपासून तर वृद्धांपर्यंत दिवसभर रंग उत्सव येवलेकर नागरिक साजरा करत असतात शहरातील चौकात चौकात लहान मुले तसेच नागरिक रंग खेळताना दिसत आहे सायंकाळच्या सुमारास टिळक मैदान व डीजे रोड येथे भव्य असे रंगांचे सामने देखील होणार असून यावेळी सटवाई मातेचे बाळाची मिरवणूक रंगपंचमी निमित्त सकाळच्या सुमारास काढण्यात येऊन दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या सर्व मातेची मिरवणूक सायंकाळी निघणार आहे सार्वजनिक उत्साह साजरा करणार एवढं शहर आहे तात्या टोपीच जन्मगाव आणि त्यामुळे आजपर्यंत तरुणांनी जे मोठ्या उत्साहाने म्हणजे दोनशे पूर्वीची परंपरा आज सांगायला चालू ठेवलेली आहे आणि अत्यंत आनंदामध्ये या वर्षी रंगपंचमी एवढे शहर साजरे करेल असे मी पाहिजे परंपरा आपल्याला रंगपंचमीचा नाव एवढे घरांनी साजरे केलेला आहे परंपरा